नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुस्लिम काळातील शिक्षणाची ध्येये नेमकी कोणती होती या ध्येयांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आत्तापर्यंत आपण वैदिक काळातील शिक्षण पद्धती कशा प्रकारची होती या प्रकरणाचा अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर बौद्ध काळातील शिक्षण पद्धती कशा प्रकारची होती त्याचाही अभ्यास केलेला आहे. आणि त्यानंतर प्राचीन भारतामध्ये जी काही महत्त्वाची शैक्षणिक केंद्रे किंवा महत्त्वाची शैक्षणिक विद्यापीठे होऊन गेली की ज्याच्यामध्ये तक्षशिला विद्यापीठ आणि नालंदा विद्यापीठ या दोन विद्यापीठांचा समावेश होतो. या दोन विद्यापीठांचा सविस्तर आढावा आपण अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून घेतलेला आहे. त्यानंतर प्रकरण क्रमांक चार जे आहे त्या प्रकरणाचे नाव आहे इस्लामिक काळातील शिक्षण किंवा मुस्लिम काळातील शिक्षण. आणि या मुस्लिम काळातील शिक्षणाच्या शिक्षणाचा आढावा घेत असताना किंवा मुस्लिम काळातील शिक्षण पद्धती कशा प्रकारची आहे याचा आढावा घेत असताना त्याच्यातील सर्वप्रथम आपल्याला मुस्लिम काळातील शिक्षणाची ध्येये नेमकी कोणती होती हे सर्वप्रथम आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर मुस्लिम काळातील शिक्षणाचा अभ्यासक्रम कशा प्रकारचा होता, अध्यापनाच्या पद्धती नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या वापरल्या जात होत्या, विद्यार्थ्याची शिस्त कशा प्रकारची होती, शिक्षकाची भूमिका कशा प्रकारची होती, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामधील संबंध कसे होते आणि त्याचबरोबर या मुस्लिम किंवा इस्लामिक काळातील शिक्षणाची वैशिष्ट्ये नेमकी कोणकोणती होती या सर्वांचा आढावा आपण या व्हिडिओंच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मुस्लिम काळातील शिक्षणाची ध्येये नेमकी कोणती होती याचा सर्वप्रथम आढावा घेऊया. तर मुस्लिम काळातील शिक्षण पद्धतीचा विचार करत असताना आपल्याला असं दिसून येईल की हिंदू राजा जो शेवटचा होता की ज्याचं नाव आहे पृथ्वीराज चौहान. पृथ्वीराज चौहान या हिंदू राजाच्या पराभवानंतर मोहम्मद घोरीने उत्तर भारतामध्ये मुस्लिम राजवटीचा पाया घातला. म्हणजे मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चौहानाचा पराभव केला आणि पृथ्वीराज चौहानाच्या पराभवानंतर खऱ्या अर्थानं मोहम्मद घोरीने भारतामध्ये मुस्लिम राजवटीचा पाया घालण्याचं काम केलं. त्या अगोदर मोहम्मद गझनी नावाचा एक सम्राट किंवा राजा होता की ज्या मोहम्मद गझनीने भारतावर सुमारे सतरा वेळा स्वाऱ्या केला आणि भारतातील संपत्ती लुटून नेली. म्हणजे मोहम्मद गझनीनं भारतावर सतरा वेळा स्वाऱ्या केल्या आणि भारतातील संपत्ती लुटून नेण्याचं काम केलं.
परंतु त्यानं भारतामध्ये राज्य स्थापन करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. म्हणजे प्रत्येक वेळेस तो यायचा, भारतावर स्वारी करायचा, भारतातील संपत्ती लुटायचा आणि परत माघारी जायचा. म्हणजे भारतामध्ये राज्य स्थापन करावं अशा प्रकारचा विचार त्यानं कधीही केला नाही. त्यामुळं सतरा वेळा स्वाऱ्या करून देखील त्यानं भारतामध्ये राज्य स्थापन केलं नाही. मात्र मोहम्मद गोरीनं पृथ्वीराज चौहानाचा पराभव करून भारतामध्ये मुस्लिम राजवटीची सुरुवात जी आहे ती सुरुवात केली आणि त्यानंतर म्हणजेच मोहम्मद घोरीनंतर कुतुबुद्दीन ऐबक हा जो आहे या कुतुबुद्दीन ऐबकनं भारतामध्ये मग मुस्लिम राजवट जी आहे ही मुस्लिम राजवट भारतावर राज्य करण्याचा प्रयत्न केला आणि भू मुस्लिम राजवटीची सुरुवात जी आहे या मुस्लिम राजवटीच्या सुरू सुरुवात जी आहे या कुतुबुद्दीन ऐबकनं केलेली आपल्याला दिसेल. म्हणजे सर्वप्रथम मोहम्मद गोरीनं भारतामध्ये पाया घातला आणि त्यानंतर कुतुबुद्दीन ऐबक जो आहे या कुतुबुद्दीन ऐबकनं काय केलं की मुस्लिम राजवटीची सुरुवात जी आहे ती सुरुवात भारतामध्ये केली. या सर्व राजवटीचा जर विचार केला तर भारतामध्ये इसवी सन बाराशे सहा ते अठराशे अठ्ठावन्न या कालखंडामध्ये मुस्लिम राजवट असलेली आपल्याला दिसून येईल. म्हणजे भारतामध्ये मुस्लिम राजवटीचा काळाचा कालखंडाचा जर आपण विचार केला तर इसवी सन बाराशे सहा ते अठराशे अठ्ठावन्न या कालखंडामध्ये मुस्लिम राजवट होऊन गेली. म्हणजेच आपण असं म्हणतो की ब्रिटिशांनी भारतावर दीडशे ते दोनशे वर्ष राज्य केलं, परंतु त्यापेक्षाही अधिक काळ मुस्लिमांनी भारतावर राज्य केलेलं आपल्याला दिसून येईल. आणि या आकडेवारून मुस्लिमां या आकडेवारीवरून मुस्लिमांनी भारतावर सुमारे सहाशे पन्नास वर्षे राज्य केल्याचं सिद्ध होतंय. म्हणजे सहाशे पन्नास वर्ष इतकी वर्ष मुस्लिमांनी भारतावर राज्य केलं आणि या सहाशे पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये मुस्लिम काळातील अनेक जे काही राजे होते की ज्याच्यामध्ये किंवा अनेक घराणे होती की ज्याच्यामध्ये गुलाम आहे, खिलजी आहे, तुघलक आहे, सय्यद आहे, लोधी आहे आणि मुघल घराणं आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घराण्यांनी भारतावर राज्य करण्याचं काम केलं. आणि या सहाशे पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी भारताच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि शैक्षणिक इतिहासावर अतिशय फार मोठा प्रभाव टाकलेला आपल्याला दिसून येईल की ज्या माध्यमातून त्यांनी भारतामध्ये असणारी जी काही वैदिक संस्कृती होती किंवा बौद्ध संस्कृती होती या दोन्ही प्रकारच्या संस्कृती नष्ट करण्याचं काम केलं किंवा उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. म्हणजे मुस्लिम राजवटीच्या अगोदर किंवा मुस्लिम धर्माच्या अगोदर कितीतरी प्राचीन अशा प्रकारची जी भारतीय संस्कृती होती ती भारतीय संस्कृती मोहम्मद पैगंबरानं स्थापन केलेल्या इस्लाम धर्माच्या राजवटीमुळं किंवा मुस्लिम राजवटीमुळं काय झाला की निष्प्रभ होण्याचा धोका निर्माण झाला किंवा ती संस्कृती नष्ट होण्याचा धोका निर्माण झाला. कारण मुस्लिम राजवटीमध्ये इस्लाम धर्मियाच्या आक्रक आक्रमकता, त्याचबरोबर धर्मांधता, हिंदू द्वेष आणि सुसं संकुचितपणा याच्यामुळं भारतातील सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये भारताची पिछेहाट झाली किंवा माघार झालेली आपल्याला दिसून येते. आणि भारतामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या मुस्लिम राजवटीमुळं त्याचा अनेक मोठा प्रभाव भारतावर पडलेला दिसून येतो. म्हणजे असे काही वाईट परिणाम भारतावर देखील झाले, मात्र त्याच्यातला एक चांगला परिणाम असा झाला की भारतामध्ये नवीन शिक्षण प्रणाली उदयास आली. म्हणजे मुस्लिम काळातील राज्यकर्त्यांनी भारतामध्ये जी काही शिक्षण पद्धती दिली त्यामुळं भारतामध्ये एक नवीन शिक्षण प्रणाली उदयास आली की त्या शिक्षण प्रणालीला मध्ययुगीन शिक्षण प्रणाली असं म्हटलं जातं. मध्ययुगीन शिक्षण प्रणाली असं म्हटलं जातं. आणि मग ही जी मध्ययुगीन शिक्षण प्रणाली आहे तीच मध्ययुगीन शिक्षण प्रणाली म्हणजेच इस्लाम काळातील किंवा मुस्लिम काळातील शिक्षण या नावानं देखील ओळखली जाते. आणि हे हे मुस्लिम काळातील शिक्षण नेमकं कशा प्रकारचं होतं ते आपल्याला या प्रकरणाच्या माध्यमातून बघायचं आहे. तर या मुस्लिम काळातील शिक्षण पद्धतीतील पहिला सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे या मुस्लिम काळातील शिक्षणाची ध्येये नेमकी कशा प्रकारची होती, त्या ध्येयांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मुस्लिम काळातील शिक्षणाच्या ध्येयांचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसून येईल की मुस्लिम काळामध्ये एकूण पाच शिक्षणाची ध्येये होती. मुस्लिम काळामध्ये एकूण पाच शिक्षणाची ध्येये होती की ज्याच्यामध्ये ज्ञानाचा प्रसार करणं हे पहिलं ध्येय होतं, त्यानंतर इस्लाम धर्माचा प्रसार करणं हे दुसरं ध्येय होतं, त्यानंतर म व्यक्तीची नैतिकता वाढवणं हे तिसरं ध्येय होतं, त्यानंतर भौतिक समृद्धी साधणं हे चौथं ध्येय होतं आणि राज्याला स्थैर्य आणि बळकटी प्राप्त करून देणं हे पाचवं ध्येय होतं. म्हणजे अशा पद्धतीनं शिक्षणाची ही प्रमुख पाच ध्येय होती की या पाच ध्येयांच्या माध्यमातून मुस्लिम काळातील राजांनी या पाच ध्येयांचा विचार शिक्षणामध्ये केलेला आपल्याला दिसून येईल. तर या पाच ध्येयांचा थोडक्यात आढावा आपण या ठिकाणी घेऊया की ज्याच्यामध्ये पहिलं पहिला जो शिक्षणाचं ध्येय आहे ते म्हणजे ज्ञानाचा प्रसार करणे. म्हणजे ज्ञानाचा प्रसार करणे हे जे शिक्षणाचं पहिलं ध्येय आहे की ते ध्येय नेमकं काय आहे ते आपण बघूया. की आपल्याला माहिती आहे की इस्लाम धर्माचे संस्थापक म्हणून आपण मोहम्मद पैगंबर यांच्याकडं पाहतो किंवा मोहम्मद पैगंबरांनी इस्लाम किंवा मुस्लिम धर्माचा धर्माची संस्था, मुस्लिम धर्माचा उदय केला किंवा मुस्लिम धर्म जो आहे तो स्थापन करण्याचं काम कोणी केलं तर मोहम्मद पैगंबर यांनी केला. आणि म्हणून इस्लाम धर्माचे संस्थापक म्हणून मोहम्मद पैगंबराकडं पाहिलं जातं. आणि मोहम्मद पैगंबरांनी जे काही मुस्लिम ज्ञान किंवा मुस्लिम धर्माविषयीचे जे काही अनेक कायदे, रूढी, परंपरा किंवा जे काही कुराण हे धार्मिक ग्रंथ त्यांनी लिहून ठेवला, त्या धार्मिक ग्रंथामध्ये एक असं धर्मवचन होतं की ते म्हणजे स्त्री किंवा पुरुष कोणीही असो, प्रत्येकाने ज्ञानप्राप्ती केली पाहिजे आणि त्या ज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पोहोचवला पाहिजे, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. म्हणजे त्यांनी एक धर्मवचन सांगितलं होतं की स्त्री असेल किंवा पुरुष असेल, कोणीही असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, कोणीही असेल, काय केलं पाहिजे, प्रत्येकानं ज्ञानप्राप्ती केली पाहिजे. आणि नुसती ज्ञानप्राप्ती करून थांबायचं नाही, तर प्राप्त केलेलं ज्ञान जे आहे ते ज्ञान दुसऱ्यापर्यंत, इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील केलं पाहिजे, कारण हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. अशा प्रकारचं वचन त्यांनी लिहून ठेवलं होतं आणि त्यामुळं त्यांच्या या इस्लामच्या धर्मवचनानुसार मुस्लिम काळातील शिक्षणाचं देखील हे महत्त्वाचं ध्येय ठेवलेलं आपल्याला दिसून येईल की ज्ञानाचा प्रसार करणे, म्हणजे ज्ञानाचा प्रसार करणे किंवा ज्ञानप्राप्ती करणे आणि ज्ञानाचा प्रसार करणे हे शिक्षणाचं मुख्य ध्येय देखील मग असलेलं आपल्याला दिसून येईल की ज्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की मुस्लिम अनुयायांमध्ये ज्ञानाचा प्रसार झाला पाहिजे. त्यांचे जे काही मुस्लिम भक्त होते किंवा मुस्लिम अनुयायी होते त्यांच्यामध्ये ज्ञानाचा प्रसार झाला पाहिजे हा हेतू ठेवून त्यांनी हे शिक्षणाचं जे ध्येय आहे ते ध्येय त्या ठिकाणी ठेवलं होतं. आणि या ध्येयाला प्रेरित होऊनच इस्लाम धर्मीय शिक्षणामध्ये ज्ञान संपादनाला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे ज्ञान संपादन करणे हे अतिशय महत्त्वाचं कार्य आहे, कर्तव्य आहे आणि त्या ज्ञान ज्ञानाचा प्रसार करणं हे देखील महत्त्वाचं कर्तव्य आहे. अशा प्रकारचा समज त्यांनी सर्वांमध्ये पसरवला आणि त्यामुळं त्याला प्रेरित होऊन प्रत्येकजण ज्ञानप्राप्ती करण्याकडं बघू लागला. त्याचबरोबर कर्तव्य आणि अकर्तव्य, योग्य आणि अयोग्य, चांगले आणि वाईट या सर्वांमधला जर भेद लक्षात यायचा असेल तर तो भेद केवळ आणि केवळ ज्ञानामुळेच समजतो, अशा प्रकारची एक धारणा त्यांची होती. म्हणजे चांगलं काय आहे, वाईट काय आहे, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे काय आहे, इष्ट काय आहे, अनिष्ट काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे, अकर्तव्य काय आहे, या सर्वांमधला फरक किंवा भेद कशामुळे समजतो तर केवळ आणि केवळ ज्ञानप्राप्तीमुळे समजतो, ज्ञानामुळेच समजतो. आणि त्यामुळं प्रत्येक व्यक्तीनं ज्ञानप्राप्ती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा ज्ञानाचा प्रसार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याचबरोबर व्यक्तीची बुद्धी जर प्रगल्भ व्हायची असेल तर त्यासाठी त्याला ज्ञानाची गरज असते, अशा प्रकारचा एक विचार त्यांनी मांडला. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जर आपली बुद्धी प्रगल प्रगल्भ करायची असेल तर त्यासाठी त्यानं ज्ञानप्राप्ती केली पाहिजे, कारण ज्ञानप्राप्तीशिवाय त्याची बुद्धी प्रगल्भ होऊ शकणार नाही, अशा प्रकारचा एक विचार मांडला. आणि हा विचार इस्लामिक शिक्षणामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला गेला आणि त्यामुळं इस्लाम धर्मीय किंवा मुस्लिम धर्मीय शिक्षणामध्ये ज्ञानाचा प्रसार करणं हे सर्वात प्रथम ध्येय असलेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढील शिक्षणाचं ध्येय आहे ते म्हणजे इस्लाम धर्माचा प्रसार करणं. म्हणजे इस्लाम धर्म जो आहे त्या इस्लाम धर्माचा प्रसार करणं हे दुसरं शिक्षणाचं ध्येय आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मुस्लिम शिक्षणामध्ये ज्ञानाचा प्रसार केल्यानंतर दुसरं शिक्षणाचं ध्येय जो जे होतं ते म्हणजे इस्लाम धर्माचा प्रसार करणं. कारण इस्लाम धर्म असेल किंवा मुस्लिम धर्म असेल हा नव्याने उदयास आला होता, कारण त्याच्या अगोदर हिंदू धर्म होता किंवा बौद्ध धर्म होता, जैन धर्म होता आणि त्यानंतर इस्लाम धर्माचा प्र उदय झाला होता. आणि त्यामुळं इस्लाम धर्मीय लोकांची संख्या वाढली पाहिजे किंवा मुस्लिम धर्मीयांची संख्या वाढली पाहिजे या हेतूनं या इस्लाम धर्माचा प्रसार करणं हे एक महत्त्वाचं उद्दिष्ट किंवा ध्येय शिक्षणाच्या माध्यमातून प्राप्त करण्याचं कार्य मुस्लिम काळामध्ये अनेक राज्यकर्त्यांनी केलेलं आपल्याला दिसून येईल. आणि या इस्लाम धर्माच्या प्रसाराचं प्रमुख साधन म्हणून प्रत्येकाने शिक्षणाचा उपयोग करून घेतला. म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून या इस्लाम धर्माचा प्रसार करणं हे एक महत्त्वाचं ध्येय मुस्लिम काळामध्ये ठेवलं गेल्यामुळं किंवा तशा प्रकारचं धोरणच राज्यकर्त्यांनी आखलं आणि त्यामुळं त्या काळामध्ये मक्ताब आणि मदरसा ही जी दोन शिक्षणाची केंद्र होती, या मक्ताब आणि मदरसा या दोन शिक्षणाच्या केंद्रामधून प्रत्येकाने किंवा प्रत्येक राज्यकर्त्यांनी इस्लाम धर्मीय धर्माचा प्रसार करण्यावरच जास्तीत जास्त भर दिलेला आपल्याला दिसून येईल. जे काही राज्यकर्ते आपण बघितलं की तुगलक असेल, मोहम्मद घोरी असेल किंवा लोधी असेल, मुघल घराणा असेल किंवा अनेक प्रकारचे जे काही घराणे त्या काळामध्ये होऊन गेले, त्या प्रत्येक घराण्याचं एकच कर्तव्य होतं ते म्हणजे इस्लाम धर्माचा प्रसार करणं. आणि त्या राज्यकर्त्यांनी मग इस्लाम धर्माचा प्रसार करण्यासाठी शिक्षणाचा उपयोग केला आणि त्याच्या प्रसारावर जादा भर देऊन सर्वतोपरी मदत करण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे इस्लाम धर्माचा प्रसार करण्यासाठी जे काही साधनं लागतील, पैसा लागेल, सर्व प्रकारची मदत प्रत्येक राज्यकर्त्यांनी केली. सत्तेचा वापर करून त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून धर्मप्रसार करण्यावरच राज्यकर्त्यांनी भर दिलेला आपल्याला दिसून येईल. मग त्यासाठी शाळेचा शाळा असेल किंवा शाळेच्या इमारती असेल, पैसा असेल, राजकीय धोरण असेल, शिक्षण घेण्यासाठी लागणारी वेगवेगळ्या प्रकारची साधनं असेल, ही सर्व प्रकारची साधनं त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी पुरवली. म्हणजेच काय, याच्यावरून असले आपल्याला असं दिसून येतं की इस्लाम धर्म धर्माचा प्रसार करणं हे मुस्लिम काळातील शिक्षणाचं महत्त्वाचं ध्येय होतं आणि हा इस्लाम धर्माचा प्रसार करण्यासाठी त्यांनी शिक्षणाचाच उपयोग केलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर तिसरं ध्येय आहे ते म्हणजे नैतिकता वाढवणे. नैतिकता वाढवणे म्हणजे जसं आपण वैदिक काळ असेल, बौद्ध काळ असेल, या दोन्ही काळामध्ये बघितलं की चारित्र्य संपन्नता प्राप्त करणं किंवा चारित्र्य संवर्धन करणं या ध्येयावर वैदिक काळ असेल किंवा बौद्ध काळ असेल या दोन्ही धर्मांनी अतिशय भर दिला होता. तशाच पद्धतीनं मुस्लिम काळामध्ये देखील नैतिकता वाढवणं म्हणजेच चारित्र्य संपन्न बनवणं या ध्येयाला देखील लक्ष दिलेलं आपल्याला दिसून येईल. आणि ही नैतिकता वाढवण्यासाठी त्यांनी इस्लाम धर्मियाचे जे काही कायदे असतील, रूढी असतील, परंपरा असतील, संकेत असतील यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची नैतिकता उंचावणं यावरच भर दिलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजेच काय की मुस्लिम शिक्षणामधलं नैतिकता वाढवणं हे देखील अतिशय महत्त्वाचं ध्येय होतं, कारण शिक्षणाच्या माध्यमातून मोहम्मद पैगंबरांनी जे काही कुराण लिहिलं होतं किंवा जे काही उपदेश दिले होते, जे काही कायदे, रूढी, परंपरा, संकेत मांडलेले होते त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची नैतिकता उंचवणं हे एक महत्त्वाचं शिक्षणाचं ध्येय त्या काळामध्ये ठेवलं होतं. आणि इस्लाम पुरस्कृत धर्मवचनं जे आहेत, धर्मतत्व जे आहेत, त्या इस्लाम पुरस्कृत धर्मतत्वांच्या आधारे समाजाची नीतिमत्ता वाढवण्याचं काम त्या काळामध्ये मुस्लिम काळातील शिक्षणाच्या माध्यमातून केलेलं आपल्याला दिसून येईल. आणि त्यामुळंच नैतिकता वाढवणं किंवा समाजाची आणि व्यक्तीची नैतिकता वाढवणं हे त्या काळातील शिक्षणाचं एक महत्त्वाचं ध्येय होतं. त्यानंतर पुढील शिक्षणाचं ध्येय आहे ते म्हणजे भौतिक समृद्धी साधने. भौतिक समृद्धी साधने म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून भौतिक समृद्धी साधण्यावर देखील भर त्या काळामध्ये मुस्लिम राज्यकर्त्यांनी दिलेला आपल्याला दिसून येईल. कारण इस्लाम धर्मीय इस्लाम धर्मामध्ये ऐहिक उन्नती किंवा भौतिक उन्नतीला फार महत्त्व होतं. म्हणजेच ऐशोआराम ज्याला म्हणतो, सुखसमृद्धी ज्याला आपण म्हणतो, ते सुखसमृद्धी, जीवन अधिकाधिक सुखी आणि समृद्ध कसं आपल्याला करता येईल याच्यावरच प्रत्येक राज्यकर्त्यांनी भर दिलेला आपल्याला दिसून येईल. आणि त्यामुळं भौतिक समृद्धी किंवा ऐहिक उन्नती साधणं हे त्या काळातील शिक्षणाचं सुद्धा ध्येय बनलं होतं. कारण शिक्षणाच्याच माध्यमातून ही सुखी समृद्धी जीवन कसं आपल्याला साध्य करता येईल किंवा जीवनातील गरजा शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला कशा प्रकारे प्राप्त करता येऊ शकतील, पूर्ण करता येऊ शकतील, हे देखील त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी बघितलेलं आपल्याला दिसून येईल. अनेक वेळा आपण जे काही सिरियल बघितले, सिनेमे बघितले की ज्याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की जेव्हा जेव्हा हे मुस्लिम राज्यकर्ते युद्धाला देखील जात होते किंवा आक्रमण करायला देखील जात होते, तेव्हा तेव्हा ते आपल्याबरोबर त्यांच्या पत्नी असतील, स्त्रिया असतील किंवा सर्व प्रकारचे सुखसमृद्धीची साधनं असतील, ती सर्व साधनं बरोबर घेऊन जायचे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची सिरियल पण आपण बघितली असेल, सिनेमे बघितले असेल, त्याच्यामध्ये पण आपल्याला लक्षात येईल की युद्धाला जात असताना छत्रपती शिवाजी महाराज कधीही आपल्या पत्नी किंवा स्त्रियांना बरोबर घेऊन जात नव्हते किंवा ऐशोआरामाची कुठल्याही प्रकारची साधनं बरोबर घेऊन जात नव्हते. मात्र मुस्लिम धर्मीय जे लोक होते ते सर्व प्रकारची ही साधनं घेऊन जात होते, कारण भौतिक समृद्धी साधनं किंवा जीवन अधिकाधिक सुखी समृद्ध बनवणं हेच त्यांचं ध्येय होतं आणि ऐशोआराम जीवन जगणं हेच त्यांचं ध्येय होतं. आणि त्यामुळं तशा प्रकारचं जीवन जगण्यावरच त्यांनी लक्ष दिलं होतं. आणि शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा आपलं जीवन अधिकाधिक सुखी समृद्धी कसं बनवता येईल याकडे त्यांनी लक्ष दिलं. आणि त्यामुळं त्यामुळं शिक्षणामध्ये त्यांनी कलाकार असतील, कवी असतील, व्यावसायिक असतील, संगीतकार असतील ह्या सर्वांना महत्त्व दिलं आणि त्या सर्वांना त्यांनी आपल्या राज्यामध्ये किंवा आपल्या दरबारामध्ये महत्त्वाचं स्थान देऊन नर्तकी असतील, संगीतकार असतील, गायक असतील, कलाकार असतील, कवी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे व्यावसायिक असतील, कलाकौशल्य करणारे लोक असतील, ह्या सर्व लोकांना त्यांनी प्राधान्य देऊन, प्रेरणा देऊन त्यांच्या माध्यमातून जीवन अधिकाधिक सुखी आणि संपन्न कसं बनवता येईल आणि जीवनाच्या गरजा ह्या शिक्षणाच्या माध्यमातून कशा साध्य करता येईल याकडे लक्ष दिलं. आणि त्यामुळं मुस्लिम काळातील हे चौथं एक महत्त्वाचं ध्येय होतं ते म्हणजे भौतिक समृद्धी साधणे. आणि त्यानंतर मुस्लिम काळातील शेवटचं जे ध्येय आहे ते म्हणजे राज्याला स्थैर्य आणि बळकटी प्राप्त करणे. राज्याला स्थैर्य आणि बळकटी प्राप्त करणे <clears throat> म्हणजे हे ध्येय एक त्यांनी मुस्लिम काळामध्ये का ठेवलं तर मुस्लिम राज्यकर्त्यांनी भारतावर आक्रमण करून राज्यसत्ता प्रस्थापित केली होती हे त्यांना माहिती होतं. म्हणजे मुस्लिम लोक भारतातले रहिवासी नव्हते, ते बाहेरून येऊन त्यांनी भारतावर आक्रमण केलं होतं आणि भारतामध्ये राज्यसत्ता प्रस्थापित केली होती. आणि म्हणून ही राज्यसत्ता जर आपली अधिकाधिक काळ टिकवून ठेवायची असेल तर आपल्या राज्याला स्थैर्य प्राप्त झालं पाहिजे, बळकटी प्राप्त झाली पाहिजे हे त्यांनी जाणलं होतं. आणि त्यामुळं भारतीयांवर राज्य करण्यासाठी आपलं राज्य हे अतिशय स्थैर्य, आपल्या राज्याला स्थैर्य प्राप्त झालं पाहिजे किंवा बळकटी प्राप्त झाली पाहिजे याकडे देखील त्यांनी लक्ष दिलं. आणि म्हणून शिक्षणाच्या माध्यमातून लष्करी शिक्षण जे आहे हे लष्करी शिक्षण देखील त्यांनी आपल्या काळामध्ये दिलेलं लक्षात येईल की ज्याच्यामधून आपल्याला त्यांनी हे स्थैर्य आणि बळकटीसाठी ते शिक्षण कसं महत्त्वाचं होतं हे बघितलं. आणि भारतावर आपल्याला जर अधिकाधिक काळ राज्य करायचं असेल तर त्यासाठी राज्याला स्थिरता आणि बळकटी आणणे हे फार महत्त्वाचं आहे अशा प्रकारचं धोरण त्यांनी आखलं होतं. आणि त्यामुळंच आपण बघितलं की इसवी सन बाराशे सहा ते अठराशे अठ्ठावन्न म्हणजे सुमारे साडेसहाशे वर्ष मुस्लिम राज्यकर्त्यांनी भारतावर राज्य केलं. याच्या पाठीमागचं कारण हेच आहे की त्यांच्या धोरणामध्ये राज्याला स्थैर्य आणि बळकटी प्राप्त करून देणं हे एक ध्येय महत्त्वाचं होतं आणि त्यामुळेच त्यांना हे शक्य झालं. आणि त्यासाठी अनेक लोकांनी काय केलं की शिक्षणाच्या माध्यमातून लोकांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अकबरसारखा जो राजा होता त्या अकबर राजानं काय केलं की भारतामध्ये भारतीय लोकांना देखील त्यांचं शिक्षण देऊन त्या शिक्षणाच्या माध्यमातून लोकांना संतुष्ट करून घेण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून लोक जर खुश झाले तर आपलं राज्य हे अधिकाधिक काळ भारतामध्ये टिकू शकेल अशा प्रकारचं धोरण त्यांनी आखलं होतं. मात्र सर्वच राज्यांनी अशा प्रकारचं धोरण आखलं नाही, तर इतर राजांनी काय केलं की इस्लाम धर्म जो आहे तो इस्लाम धर्म किंवा इस्लाम धर्म वचनं जे आहेत त्या वचनांचा वापर करून मुस्लिम धर्मियांची संख्या वाढवण्याचं काम केलं आणि त्या मुस्लिम धर्मियांची संख्या वाढवून मुस्लिम साम्राज्याला स्थैर्य आणि बळकटी प्राप्त करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अनेक राजांनी काय केलं की मुस्लिम धर्मियांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हिंदू, बौद्ध, जैन धर्मातील लोक असतील त्यांना सक्तीनं किंवा जबरदस्तीनं मुस्लिम धर्म स्वीकारायला लावला आणि मुस्लिम धर्माचं आचरण करायला लावलं की ज्याच्यामुळं त्यांनी मुस्लिम धर्मियांची संख्या वाढवली आणि भारतामध्ये आपलं राज्य अधिक स्थैर्य किंवा स्थिर किंवा बळकट करण्याचं धोरण त्यांनी अवलंबलं. म्हणजे अकबरासारखा राजा होता की ज्यांना शिक्षणाच्या माध्यमातून लोकांना खुश करण्याचा प्रयत्न केला, मात्र इतर काही राजे होते की ज्यांनी आपल्या राज्यसत्तेचा गैरवापर करून इस्लाम धर्म स्वीकारायला लोकांना लावला आणि मुस्लिमांची संख्या वाढवून भारतामध्ये आपलं राज्य बळकट करण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीनं मुस्लिम काळामध्ये राज्याला स्थैर्य आणि बळकटी प्राप्त करणे हे देखील एक महत्त्वाचं ध्येय होतं. हे आपल्याला लक्षात येईल की ज्या ध्येयासाठी लष्करी शिक्षण त्यांनी भारतामध्ये सुरू केलं किंवा त्यांच्या त्यांच्या लोकांना लष्करी शिक्षण दिलं आणि लष्करी शिक्षणाच्या माध्यमातून सैन्य जे आहे ते सैन्य वाढवलं त्यांनी आणि त्या सैन्याच्या जोरावरच त्यांनी भारतामध्ये साडेसहाशे वर्ष राज्य केलेलं आपल्याला दिसून येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुस्लिम काळातील शिक्षण पद्धती जी आहे त्या मुस्लिम काळातील शिक्षण पद्धतीमधील सर्वप्रथम पहिला जो भाग होता तो म्हणजे मुस्लिम काळातील शिक्षणाची ध्येये. तर ही मुस्लिम काळातील शिक्षणाची ध्येये नेमकी कोणती होती किंवा या पाच शिक्षणाच्या ध्येयांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.